त्याचबरोबर आजपर्यंत ऐश्वर्याने जी जी पापं केलेली आहेत त्या पापांची शिक्षा ऐश्वर्याला मिळणार आहे आणि जानकीने त्यासाठी आता विडा उचललेला आहे. नानांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलेलं आहे की या ऐश्वर्याने मला जिन्यावरून ढकललेलं होतं, मी तिथं सर्वांच्या समोर सांगितलेलं नाही. तेव्हा सुमित्राने ऐश्वर्याचं थोबाड फोडलेलं आहे, तर जानकीने मात्र ऐश्वर्याला दम दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की आतापर्यंत जी पापं तू केलेली आहेत त्याची शिक्षा तर तुला भोगावी लागणारच आहे आणि आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीत तूही केलेलं आहे. त्याचबरोबर नानांना जिन्यावरून ढकलून दिलेलं आहे, ऋषिकेशवरती खोटा आळ आणलेला आहे, त्याचबरोबर नानांना जिन्यावरून ढकलण्याप्रकरणी तू मला अडकवलेलं आहे, त्यामुळं आता तुला सोडणार नाही असं म्हणत इकडे जानकीने आधी रौद्ररूप धारण केलेलं आहे आणि ऐश्वर्याच्या हाताला धरून तिला फरफटत घेऊन चाललेली आहे. ऐश्वर्या मात्र बोंबलत असते, नाही नाही म्हणत असते, कारण तिने तिची चूक मान्यच करायला तयार नसते. एवढी निर्लज्ज अशी ही ऐश्वर्या आहे आणि जानकीने तिला खेचत आता इकडे सयाजीच्या घरी आणलेलं आहे आणि सयाजीच्या अंगावर आणून तिला फेकलेलं आहे दारात आणि सांगितलेलं आहे की ही तुमची मुलगी कायमची माघारी पाठवणी करायला आणलेली आहे असं म्हणत आता ऋषिकेश जानकीने त्या ऐश्वर्याला साडी चोळी दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की हा पाठवणुकीचा आहेर आणि पुन्हा जर माझ्या कुटुंबाकडे वाकड्या नजरेने पाहण्याचा प्रयत्न केला तर कायमची हकलपट्टी तुझी जेलमध्ये केली जाईल, हे मात्र जानकीने ठणकावून सांगितलेलं आहे. ओवी आणि ऋषिकेश दोघंही खेळत बसलेले असतात तेव्हा ओवी म्हणत असते की नाही बाबा, मी ना तुम्हाला नाही हरवणार इथे, असं तिचं बोलणं चाललेलं असतं आणि तिला मात्र वाईट वाटत असतं की आपल्या बाबांच्या बाबतीत हे सगळं होत आहे. नाही बाबा, तुमच्या बाबतीत खूप चुकीचं झालेलं आहे, मी तुमच्याशी असं नाही वागू देणार कुणाला, असं ओवी म्हणत असते. तेव्हा ऋषिकेश ओवीला जवळ घेतो आणि म्हणू लागतो की बाळा काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे, अजिबात काळजी करू नको. आणि तेव्हा जानकीही तिथे आलेली असते आणि जानकी बोलत असते आणि तेव्हा मात्र इकडे जानकी ओवी आणि बाबांचं प्रेम पाहून म्हणत असते, चला आता मात्र आईला विसरलेली आहेस तू, हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं. तेव्हा ओवी म्हणत असते, नाही कसं आहे माहिती आहे का, माझ्यासारख्या लहान मुलांना आई आणि बाबा असे दोघेही हवे असतात, मी माझ्या आईला विसरलेलेच नाही, असं तिचं बोलणं असतं. आणि मग इकडे जानकी म्हणत असते, खूपच हुशार झालीस गं तू. तेव्हा मात्र इकडे ओवी म्हणत असते, ते तर मी आहेच, मी तर खूपच स्मार्ट आहे. तेव्हा ती म्हणत असते, बाबा मी खूप ड्रॉइंग केलेले आहेत आणि मी तुम्हाला ते दाखवते, त्यासाठी मी जाऊन पहिल्यांदा माझ्या ड्रॉइंग बुक आहेत त्या सर्व घेऊन येते, असं ती सांगत असते. आणि त्यासोबतच ती आता म्हणते की मी नानांच्या रूममध्ये जात आहे आणि तिकडून ड्रॉइंग बुक घेऊन येत आहे, असं तिचं म्हणणं असतं. आणि ड्रॉइंग बुक आणण्यासाठी आता तिने गेलेली असते.
आणि इकडे जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात. ऋषिकेश म्हणत असतो की जानकी, हे सगळं काय आहे? तेव्हा मात्र जानकीचं म्हणणं असतं की हो, तेवढ्या त्या दिवसांपासून मी तिला तिथे थांबायला बरं वाटतं तर मी तिला तिथेच थांबवलेलं आहे, असं जानकी इकडे ऋषिकेशला सांगत असते. आणि त्यासोबतच जानकीचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही आत्ता ओवीच्या बाबतीत जे घडलेलं आहे ते खूपच वाईट असं होतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की ऐश्वर्या जी आहे ती सयाजीरावला फोन करते आणि सयाजीरावसोबत बोलत असते. ऐश्वर्याचं असं म्हणणं असतं की मला नाही माहिती त्या म्हाताऱ्याने माझं नाव का घेतलेलं नाही आहे, त्याला काय कारण आहे ते मला माहीत नाही आहे, पण आता मात्र मी शांत राहायचं ठरवलेलं आहे. त्या क्षणी माझी मात्र वाटच लागलेली होती, मला कळतच नव्हतं की काय घडत आहे आणि कशामुळे हे सगळं घडत आहे, हे सगळं बोललं जात असतं. इकडे आता सारंग आलेला असतो आणि तो ऐश्वर्याला म्हणत असतो की मला खरंच ना माफ करा, मी चूक केलेली आहे, मी असं करायला नको होतं, मला माहीत नव्हतं. मी क्षणभर नाना जेव्हा कोर्टात बोलायला लागलेले तेव्हा माझ्या मनात असं आलं की खरंच ऐश्वर्या तुम्हीच नानांना ढकललेलं आहे, मला माहीत नव्हतं असं म्हणत सारंग हा मूर्ख आहे आणि तो इकडे ऐश्वर्याची माफी मागत असतो. ऐश्वर्या म्हणत असते की असं नका करू सारंग, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सगळं त्या जानकी आणि ऋषिकेशनं केलेलं आहे आणि नानांना शोधून आणलं आणि त्या सगळ्या गोष्टीचं क्रेडिट तर त्यांनाच मिळालेलं आहे. घरात मात्र आता त्या दोघांचीच वाहवा सुरू झालेली आहे. आपल्या हातात तर पैसा पण नाही आहे, संपत्ती पण नाही आहे आणि सत्ता पण नाही आहे. आपण मात्र आता मागे पडणार आहोत आणि जानकी आणि ऋषिकेश आपल्यावरती राज्य करणार आहेत. काही झालं तरी आपल्याला सत्ता मिळवायची आहे. इकडे ऋषिकेश मात्र खूप नाराज झालेला असतो. तो म्हणत असतो की जानकी, मला कळलेलंच नाही आहे की हे सगळं काय घडलेलं आहे. काहीही झालं तरी मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. या घरातल्या सगळ्या लोकांनी आपल्याशी कशा पद्धतीनं वागलेले आहे ते तुला चांगलंच माहिती आहे, असं इकडे ऋषिकेशचं म्हणणं असतं. त्याचबरोबर ऋषिकेश जानकीला म्हणत असतो की आईने तरी माझ्यावर विश्वास ठेवायला होता, पण आईने माझ्यावरती विश्वास ठेवलेला नाही. आईने स्पष्टपणे तिथं सांगितलं नाही की माझा ऋषिकेशवर पूर्ण विश्वास आहे, ऋषिकेश असं करणार नाही. तेव्हा जानकी म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे का हो ऋषिकेश, आईंनी तर माझी माफी मागितलेली आहे. तेव्हा म्हणतो की ऋषिकेश, आत्ता कसं आहे माहिती आहे का, कोणी मला गोडाचं जरी भरवायला आलं ना तरीही मी 100 वेळा विचार करणार आहे, कारण जानकी हे प्रत्येक वेळेस घडत आहे. काय मिळालं आपल्याला या घरात येऊन? कारण काहीही झालं तरीही ही सगळी लोकं शेवटी कशी आहेत बघितलं ना, कारण रंग बदलणारे आहेत. प्रत्येक वेळेस त्यांना जसं वाटतं तसंच झालं पाहिजे असं त्यांना वाटत आहे. परंतु जानकी लक्षात घे, ह्या गोष्टी कशा पद्धतीनं घडत आहेत. काहीही झालं तरीही जानकी तुझ्या लक्षात येत नाही आहे की काय होत आहे, कारण आत्ता या लोकांनी आपल्याला फक्त त्रासच द्यायची सुरुवात केलेली आहे. या सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवलेला नाही, या सगळ्यांनी माझ्यावरती अविश्वास दाखवलेला होता. आणि जानकी प्रत्येक वेळेस आपण यांच्या सुखासाठी विचार करत आहोत, पण यांना मात्र आपल्या सुखाचं काही पडलेलं नाही आहे. विचार कर ना तू, जज साहेब तिथे कोर्टामध्ये बोलत होते आणि त्यांनी जर मला शिक्षा सुनावली असती तर काय केलं असतं सांग ना. माझ्याच वडिलांच्या खुनाच्या आरोपाखाली मी जेलमध्ये कायमचा गेलो असतो.
आज जानकी तू नानांना घेऊन समोर आलीस म्हणून या सर्व गोष्टी होऊ शकलेल्या आहेत, अन्यथा तुला माहिती आहे की काय झालं असतं, असं ऋषिकेश बोलत असतो. आणि त्याचवेळी इकडे ऋषिकेश म्हणत असतो की मला एक गोष्ट कळत नाही आहे की नानांनी का सर्वांच्या समोर सांगितलेलं नाही, हा प्रश्न ऋषिकेश आणि जानकी या दोघांनाही पडलेला असतो. आणि नानांनी का बोललेले नाही आहेत हा प्रश्न पडलेला असतो. इकडे नानाही त्याच गोष्टीचे विचार करत असतात. आणि तेव्हा सुमित्रा मात्र नानांना म्हणत असते की अहो मला एक कळत नाही आहे की जर तुम्ही जिन्यावरून पाय घसरून पडला होता तर मग तुम्ही त्या दिवशी सर्वांच्या समोर का सांगितलेलं होतं? आणि इकडे जानकी पण त्याच गोष्टींचा विचार करत असते की नानांनी का सांगितलेलं नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की ऐश्वर्याने ढकललेलं होतं, तरीही नाना का शांत राहिलेले आहेत हे सुमित्राला वाटत असतं. आणि त्याचबरोबर तिचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही आत्ता महत्त्वाची गोष्ट ही आहे की मला आत्ता विचार करावा लागणार आहे. नाना म्हणतात की नको नको त्या आठवणी, असं नाना बोलत असतात. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की अहो मला ना कळतच नाही आहे की गोष्टी कशा पद्धतीनं घडत आहेत आणि काय केलं पाहिजे, पण जानकी ना खरंच मोठ्या मनाची आहे. जानकीने मला शब्द दिला होता आणि जानकीची मी माफीही मागितलेली आहे. जानकीने मला शब्द दिलेला होता. जानकी मला म्हणालेली होती की या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या अशा पद्धतीनं घडत आहेत. जानकीने मला सांगितलेलं होतं की काहीही झालं तरी ती नानांना घेऊन परत येणार आहे. मी मात्र वेड्यासारखी वागत होते, मी इथं सगळ्यांच्या समोर अशा पद्धतीनं वागत होते, असं सुमित्रा सांगत असते. सुमित्राचं असं म्हणणं असतं की हो जानकी मला धीर देत होती, पण मी मात्र इथे शाल तुमची खुर्चीवर टाकलेली असायचे आणि त्या शालशी मी बोलत राहायचे. आणि त्याचबरोबर या सर्व गोष्टी चालू झालेल्या असतात. आणि त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं की या सर्व गोष्टी ज्या असतात त्या अशा पद्धतीनं घडत असतात. आणि नाना म्हणत असतात की नको त्या आठवणी, कारण तिकडे सुमित्राला प्रश्न पडलेला असतो. सुमित्राचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही आज ज्या गोष्टी घडत असतात त्या खूपच विचित्र पद्धतीने चालू असतात. इकडे सुमित्राला मात्र काळजी वाटत असते, नक्की काय घडलेलं आहे. नानांना ती विचारत असते, जानकीने जर तुम्हाला ढकललेलं नव्हतं तर तुम्ही असं का म्हणालेलं आहात, असं सुमित्रा नानांना विचारत असते. नानांना टेन्शन येत असतं, नानांना काळजी वाटायला लागलेली असते. नाना शांत होतात आणि नाना शांत झालेले बघून सुमित्रा म्हणते की अहो तुम्हाला जर त्रास होत असेल ना तर आपण नको या विषयावरती बोलायला, असं सुमित्रा नानांना सांगत असते. नाना म्हणत असतात की सुमे मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, आपला जो कुटुंब कलश आहे ना तो कुटुंब कलश घेऊन ये आणि त्याचबरोबर सगळी माणसं घरीच आहेत ना आज, सगळ्यांना बोलव, मला सगळ्यांशी बोलायचं आहे, आणखी बरेच न्यायनिवाडे करायचे आहेत. कारण नानांना आठवत असतं की नानांना धमकावलेलं होतं, ऐश्वर्याने त्यांना धमकी दिलेली होती, उद्या जर माझ्याकडे बोट केलं तर लाडकी ओवी आहे ना ती माझ्या माणसाच्या ताब्यात आहे आणि मग हा ट्रिगर जो आहे ना हा ओढलाच जाणार, असं नानांना तिनं सांगितलेलं होतं. आणि म्हणूनच नानांनी या सर्व गोष्टी बोललेल्या होत्या. नानांनी हे सगळं सांगितलेलं होतं की जानकीने ढकललेलं आहे म्हणून.
आणि एवढं सगळं रामायण घडलेलं असतं. आणि आज नानांनी ठरवलेलं आहे की आता शांत राहायचं नाही, कारण हिच्या पापाचा घडा भरलेला आहे आणि तिला शिक्षा झालीच पाहिजे. नाना म्हणतात, कसं आहे माहिती आहे का सुमे, तो कुटुंब कलश आहे ना, साफ कर जरा, त्याच्यावर धूळ पण बसली असेल ना बऱ्याच दिवसामध्ये, घेऊन येतो कुटुंब कलश बाहेर आणि कळू दे सगळ्यांना, असं म्हणत नानांनी आता सुमित्राला सांगितलेलं असतं. नाना म्हणतात म्हणजे? सुमित्रा म्हणते म्हणजे? तेव्हा नाना सांगतात की तो कुटुंब कलश घेऊन ये, कारण सगळ्यांच्या समोर न्यायनिवाडा करायचा आहे, सगळ्यांच्या समोर गोष्टी आणायच्या आहेत, सगळ्यांना बाहेर बोलव आणि मला हॉलमध्ये घेऊन जा, सगळ्यांच्या समोर आज सगळं सत्य येणार आहे आणि या घराला लागलेली धूळ आहे ना ती पण झटकवली जाणार आहे आणि जानकी माझ्या मदतीला असणार आहे, असं नानांचं म्हणणं असतं. इकडे आपल्याला पाहायला मिळतं सौमित्र तर घरी आलेला असतो. आल्या आल्या त्याला अवंतिका सरबत आणून देते आणि म्हणते की सौमी हा घे सरबत, आणि मग सौमित्राला ती सरबत देते. त्याचवेळी किचनमध्ये गुलाब आणि त्याचबरोबर जानकी हे दोघंजण काम करत असतात आणि मग लगेचच सौमित्रकडे येते आणि मग सांगू लागते की हे घे. काही झालं तरी सौमित्रासाठी तिने गूळ आणलेला असतो आणि सांगितलेलं असतं की सौमित्र भाऊजी हा घ्या गूळ, कारण उन्हातून आलेला आहात ना. तेव्हा अवंतिका म्हणत असते की सौम्य एवढा का वेळ लागलेला आहे? तेव्हा सौमित्र सांगत असतो की तुला माहिती आहे का, कारण आज तिथं ना खूप फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या होत्या. आणि त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं की या सगळ्यांचं बोलणं चाललेलं असतं. त्याचबरोबर ती सांगत असते की त्या वकिलाचं ना तोंड बघण्यासारखंच झालं होतं. आज कळलं असेल निंबाळकर वकिलाला की सौमित्र रणदिवे वकील काय आहे ते. हे सगळं बोलणं चालू असतं आणि तेव्हा मात्र जानकी बोलत असते आणि तो सांगत असतो की तो जो आहे ना इन्स्पेक्टर, त्याचं पण तोंड पाहण्यासारखं झालं होतं, कारण तो पण जे काही बोलत होता वागत होता ना ते खरंच खूप भयानक होतं. त्याने माझी माफी मागितली आणि सांगितलं दादा वहिनीला पण सांगा की मला माफ करा, माझ्याकडनं चूक झालेली आहे. हे सगळं झालेलं असतं. तेव्हा इकडे अवंतिका म्हणत असते, कसं आहे माहिती आहे का सौमी, त्या निंबाळकर वकिलाला वाटलं असेल काय रे आयुष्यातली पहिली केस हरलो ते पण या सौमित्र रणदिवे वकिलाकडून आणि ती पण या मुळशीत येऊन, कशासाठी मी मुळशीत आलो हा प्रश्न त्याला पडला असेल ना रे सौमी. हे सगळं ती बोलत असते आणि तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं की तिथे आलेली असते ती म्हणजे जानकी. आणि मग इकडे सौमित्र म्हणत असतो की आज घरामध्ये काय काय बनतंय मला ना कळतच नाही आहे. हे सगळं सौमित्राचं बोलणं सुरू असतं. तेव्हा जानकी म्हणत असते की सौमित्र भाऊजी सांगा बरं तुम्ही काय काय बनतंय घरामध्ये. आणि मग ते सांगत असतात. तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जानकी म्हणत असते की अगदी बरोबर, कारण त्याने सांगितलेलं असतं की नानांच्या आवडीचं शेवग्याच्या शेंगाचं पिठलं बनतंय, त्याचबरोबर ऋषिकेश दादाच्या आवडीचं वांग्याचं भरीत. आणि मग जानकी म्हणत असते की अजून काय बनतंय ते पण सांगा. तेव्हा त्याला काही ओळखता येत नसतं आणि मग जानकी म्हणत असते की हिंट देते, तुमच्या हातामध्ये ते आहे आणि आता तुम्ही सांगा बरं काय आहे ते, असं जानकी बोलत असते. आणि मग सौमित्र म्हणत असतो की अगं वहिनी म्हणजे पुरणपोळी. तेव्हा अवंतिका म्हणत असते वहिनी पण हे मला कळत नाहीये की याच्यासाठी का बनवताय तुम्ही, याच्या आवडीचं का बनवताय?
हे सगळं चाललेलं असतं तेव्हा इकडे बोलत असते ती म्हणजे जानकी. जानकीचं असं म्हणणं असतं की हे सगळं जे झालंय ते सौमित्र भाऊजींमुळे झालेलं आहे, त्यांच्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि मग जानकीने सौमित्राच्या आवडीचं सगळं बनवायचं ठरवलेलं असतं आणि या सर्व गोष्टी बनवलेल्या असतात आणि त्यासोबतच सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीही आवडीचा मेनू बनवलेला आहे, कारण सौमित्रनं जे केलेलं आहे ते जे आहे ते कधी आपण स्वप्नातही विचार करू शकत नाही. असं म्हणत सौमित्र म्हणतो की जानकी वहिनी, पण हे सगळं तुझ्यामुळं पण झालेलं आहे ना, ह्या सगळ्यासाठी तू पण तेवढीच होती आणि तूच हे करू शकलेली आहे, अन्यथा ह्या गोष्टी होणं तेवढं शक्य नव्हतं, असं सौमित्र बोलत असतो. आणि त्यासोबतच तिथे आलेली असते ती म्हणजे शर्वरी. तेव्हा अवंतिका मात्र भयानक चिडलेली असते आणि अवंतिका म्हणायला सुरुवात करते की आता शांत राहायचं नाही, कारण या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने घडत असतात त्या पद्धतीने हे सगळं चालू झालेलं असतं. त्यासोबतच इकडे जानकी, सौमित्र, अवंतिका सगळेजण खुश असतात. त्याचवेळी शर्वरी तिथे येते आणि मात्र अवंतिकाचा पारा चढतो. अवंतिका म्हणते की कसं आहे माहिती आहे का, स्वतःची बुद्धी चालवून जर तू बोलली असती ना तर गोष्टी वेगळ्या होत्या, आता माफी मागून काय उपयोग आहे. तेव्हा जानकी म्हणत असते की अगं अवंतिका असं नको बोलू, आणि असं म्हणत जानकी अवंतिकाला शांत करत असते.
अवंतिका शर्वरीवर भयानक भडकलेली आहे, कारण शर्वरीने ऐश्वर्याचं ऐकून जानकीला खूप त्रास दिलेला आहे. आत्ता ती माफी मागते, पण अवंतिका तिला म्हणते की आजपर्यंत दिलेल्या त्रासाचं काय करायचं, आत्ता आपला भाऊ हा निर्दोष सुटला म्हणून बरं, तो जर का निर्दोष सुटला नसता तर काय करायचं होतं, तू त्याची परत माफी मागून काय उपयोग होता आणि आत्ताही माफी मागून काही उपयोग नाही. तेव्हा अवंतिका म्हणते, पण ती नानांची डेड बॉडी पाहून मला वाटलं होतं की हे सगळं खरं आहे. तेव्हा अवंतिका चिडते आणि म्हणते, तू कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवायला पाहिजे होता तेच तुला कळलेलं नाही. आता चाललेल्या सगळ्या प्रसंगातून जानकीनेच पर्याय काढलेला आहे. जानकी शर्वरीला माफ करते. जानकी म्हणते की सोडा आता, जे झालंय ते होऊन गेलेलं आहे, आम्ही या सगळ्या गोष्टी आता सोडून दिलेल्या आहेत. तुम्हाला जर का मनापासून या गोष्टी चुकल्यासारख्या वाटत असतील आणि तुमच्या डोळ्यामध्ये जर का पश्चातापाचे अश्रू येत असतील तर पश्चातापाच्या अश्रूसारखं दुसरं काही नसतं. तुम्हाला जर का मनापासून वाटत असेल की तुमचं चुकलंय तर मी तुम्हाला माफ केलंय असं म्हणून जानकीने तिला माफ केलेलं असतं. आणि तेवढ्यात विक्रम येतो. विक्रम आल्यानंतर शर्वरीच्या तोंडावर लगेच हास्य आलेलं आहे. आपल्याला जानकीनं माफ केलं या गोष्टीमुळे देखील तिला बरं वाटत असतं. विक्रम आलेला पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद येतो. विक्रम सर्वांना भेटतो आणि म्हणतो, मी खरं तर कोर्टात चाललो होतो, पण परत म्हणलं की घरी जाऊया. मला कळलं की तुम्ही तिकडं नाहीत म्हणून म्हणलं अचानक जाऊन बायकोला जरासं सरप्राईज देऊया. तेव्हा जानकी म्हणते, बघा यांना बायकोची काळजी आहे म्हणून ते इथपर्यंत आलेले आहेत. आणि तेवढ्या शर्वरीला पण म्हणते, त्यांना पाहून तुझ्या चेहऱ्यावर तर खूपच आनंद पसरतोय, मी चहा ठेवते असं म्हणून ती चाललेली असते. तेवढ्यात नाना कुटुंब कौल कलश घेऊन आलेले आहेत. त्यांच्याबरोबर सुमित्रा देखील आहे. दोघेही रूमच्या बाहेर तो कलश घेऊन आलेले आहेत आणि एक एक पाऊल सावकाश चालतायत.
दोघेही स्थिर गंभीर झालेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरची ती गंभीर मुद्रा पाहून सर्वांना समजलंय की नानांना बहुतेक काहीतरी बोलायचं आहे. अवंतिका त्यांच्याकडे पाहते आणि नानांना विचारते, नाना हा कुटुंब कौल कलश घेऊन कशाला आलेला आहात? तेव्हा नाना म्हणतात, मला सर्वांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. नानांचा तो धीर गंभीर आवाज ऐकून सर्वांना कळतं की नानांना काहीतरी बोलायचं असणार आहे. कारण काल नाना कोर्टामध्ये काही बोलले नव्हते, कदाचित त्या गोष्टी त्यांना बोलायच्या असतील असं आता सर्वांना वाटत असतं. नानांनी आल्याबरोबर लगेच जानकीला सांगितलंय की घरातल्या सगळ्या सदस्यांना बोलव, मला त्या सर्वांशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. जानकीला कळत नाहीये की आता नानांना कोणती महत्त्वाची गोष्ट बोलायची असेल, कारण काल तर कोर्टात सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट झालेल्या आहेत. ऋषिकेश निर्दोष मुक्त झालेला आहे. मग आज पुन्हा एकदा हा कुटुंब कौल कलश घेऊन नाना बाहेर का आलेले आहेत हे त्यांना कळत नाही. पण नानांनी सांगितलंय, घरातल्या सगळ्या सदस्यांना माझ्यासमोर हजर करा, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात सुमित्राची नजर विक्रमवर पडते आणि ती विचारते की जावई बापू तुम्ही कधी आला तो? तेव्हा विक्रम म्हणतो, आत्ता जस्टच मी आलेलो आहे. तेव्हा सुमित्रा त्यांना बसायला सांगते, त्याचबरोबर चहापाणी केलं का नाही विचारते. पण आता सध्या नाना काहीतरी टेन्शनमध्ये आहेत ही गोष्ट विक्रमला समजते आणि विक्रम म्हणतो की हो, आता घेऊया आपण चहा. पण आता नाना मात्र सिरियस आहेत. नाना सर्वांना बोलवायला लावतात आणि एक एक सदस्य आता हॉलमध्ये जमा होत आहेत. नानांना नक्की काय बोलायचं असेल असा प्रश्न ऋषिकेशला देखील पडलेला आहे. ऋषिकेश नानांना विचारतो, नाना काय झालेलं आहे, तुम्हाला कोणत्या विषयावर बोलायचं आहे? तेव्हा नाना म्हणतात, सगळेजण येऊ दे, मग मला जे काय बोलायचं असेल ते मी बोलतो. तेव्हा आता ऋषिकेश देखील त्यांना काय बोलत नाही. शर्वरीने देखील तोच प्रश्न विचारलेला असतो. पण नाना कोणाशी काहीच बोलायला तयार नाही आहेत. सगळे येऊ द्या, सगळे आल्यानंतरच मी मला जे काय बोलायचं ते बोलणार आहे असं नानांनी सांगितलेलं असतं. आता सगळे लोक जमा झालेले असतात. खरं तर नानांना प्रतीक्षा असते ती म्हणजे ऐश्वर्याची, आणि आता ऐश्वर्या देखील आलेली असते. तेव्हा नाना बोलायला सुरुवात करतात, काल कोर्टात मी जे काय बोललो ते सगळं सत्य बोललो, पण एक गोष्ट मात्र मी सत्य बोललेलो नाही. हे ऐकल्यावर सर्वांनाच मोठा धक्का बसलेला आहे. आता कोर्टामध्ये नक्की नाना कोणती गोष्ट सत्य बोललेली नसतील असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तेव्हा सर्वजण विचारतात की नाना कोणती गोष्ट तुम्ही सत्य बोलला नाही? तेव्हा नाना सांगतात, मला जिन्यावरून कोणी ढकलून दिलं ही गोष्ट मी सत्य बोललो नाही. मी कोर्टात म्हणलो की माझाच पाय घसरला आणि मी जिन्यावरून खाली पडलो, पण तसं झालेलं नव्हतं असं नानांनी सांगितलेलं आहे. मला जिन्यावरून ढकलून देण्यात आलेलं होतं आणि ते पण आपल्या घरातल्या सदस्यानेच ढकलून दिलेलं होतं, असा देखील मोठा खुलासा आता नानांनी सर्वांच्या समोर केलेला आहे. आणि तो व्यक्ती आपल्यात इथं उभा आहे असं देखील नानांनी सांगितलंय. आता त्या व्यक्तीने स्वतःहून स्वतःचा गुन्हा जर का कबूल केला तर मी कदाचित त्याला माफ करू शकेल, पण जर का त्याने माफ केला नाही तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही असं नानांनी आता सांगितलेलं आहे.
सर्वजण एकमेकाच्या तोंडाकडे पाहू लागलेले आहेत. आपल्यात इथंच तो व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीनं चक्क आपल्या कुटुंब प्रमुख नानाला जिन्याहून ढकलून दिलेला आहे. असं तो व्यक्ती कोण असेल असं सर्वांना वाटतंय. खरं तर सर्वांच्या मनात संशय येतोय तो म्हणजे ऐश्वर्यावरच, पण नानांनी अजून तिचं नाव घेतलेलं नाहीये, त्यामुळं कोणीच काही बोलत नाही. सारंग मात्र अस्वस्थ झालेला आहे. अस्वस्थ झालेला सारंग नानांच्या समोर येतो आणि म्हणतो, नाना तुम्ही फक्त नाव सांगा, कोण आहे ती व्यक्ती, मला फक्त सांगा. नाना म्हणतात, त्याच व्यक्तीनं हे सगळं कबूल करायचंय. मी 1, 2 आणि 3 म्हणणार आहे. 3 म्हणेपर्यंत त्या व्यक्तीनं जर का गुन्हा कबूल केला नाही तर मग मी मात्र तिचं नाव सर्वांच्या समोर सांगणार आहे. ऐश्वर्या पुरती घाबरून गेली आहे. ऐश्वर्या मनातून म्हणते की प्लीज नाना, माझं नाव सर्वांच्या समोर घेऊ नका, नाहीतर इथं माझं काही खरं राहणार नाही. जानकीला मात्र ते नाव माहिती आहे, पण जानकी देखील आता शांत बसलेली आहे, कारण आता ते नाव नाना तरी घेतील किंवा स्वतः ऐश्वर्या सर्वांच्या समोर येईल असं वाटत असतं, पण ऐश्वर्या मात्र सर्वांच्या समोर येत नाही. तेव्हा नाना चिडतात आणि म्हणतात, ही बेशरम निर्लज्ज बाई ऐश्वर्या आहे, याच बाईनं मला वरून ढकलून दिलेलं आहे, असं नानांनी आता सर्वांच्या पुढं जबरदस्त स्फोट केलेला आहे. ऐश्वर्याला अगदी कुठं तोंड दाखवावं असं झालेलं आहे. तिला असं वाटतंय की धरणीचा कंप व्हावा आणि आपण त्यात निघून जावं, कारण आता नानांनी जो काय आरोप घेतलेला आहे त्यामुळं सर्वजण आपल्यावर तुटून पडणार, सर्वजण आपल्याला छेतू करणार असं तिला वाटू लागलेलं आहे. नानांनी डायरेक्ट तिच्यावर आरोपीच्या फैरी झाडायला सुरुवात केलेली आहे. ही ऐश्वर्या अतिशय नीच बाई आहे, हिनंच मला ढकलून दिलेलं आहे आणि त्याचं कारण काय तर मी जानकीशी बोलत होतो आणि त्यावेळेस देखील ती आमचं बोलणं बाहेरून ऐकत होती. पडद्याच्या आड उभारून तिने ते सगळं बोलणं ऐकलेलं होतं आणि जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा तिला जा विचारायला लागलो तेव्हा तिनं म्हणली की आता हे सगळं तुम्ही सुमित्राला सांगाल आणि त्या गोष्टीमुळंच तिनं मला ढकलून दिलेलं आहे. हिचा नीचपणा किती आहे हे आता मी सर्वांच्या समोर आणलेलं आहे. काल मला कोर्टात हे सांगायचं नव्हतं, कारण कोर्टामध्ये आपल्या घराची इज्जत जायला नको म्हणून, पण आज मात्र सर्वांच्या समोर मी सांगतोय, मला ढकलणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती फक्त ऐश्वर्या आणि ऐश्वर्याच होती. ऐश्वर्याचं तोंड नुसतं काळं पडलेलं आहे. सर्वजण तिच्याकडे पाहतायत. ऐश्वर्याला सुचत नाही की आता काय करावं. घरातल्या सगळ्या सदस्यांना जबरदस्त धक्का बसलाय. सुमित्राला तर खूपच बसलाय, कारण आत्तापर्यंत या व्यक्तीने आपल्याला किती चांगलं बोललेले आहे. आत्तापर्यंत ही व्यक्ती घरामध्ये कसं वावरत होती आणि खरं तर हीच मोठी व्हिलन आहे, हीच मोठी त्रास देणारी व्यक्ती आहे हे आता तिला देखील समजलेलं आहे.
ऐश्वर्याला पण समजलंय आता आपली घरामध्ये काडीची देखील किंमत राहिलेली नाही, कारण स्वतः कुटुंब प्रमुख नाना यांनीच आरोप केलेला आहे आणि नाना सांगतायत की एवढं करून ती शांत बसली नाही, तिने मला ढकललं आणि आरोप डायरेक्ट जानकीवर केला. ही तिने अजून दुसरी चूक केलेली आहे. काय ऐश्वर्या, तुला मान्य आहे का नाही बोल, तूच ढकललेला आहेस, तू मान्य कर अथवा न कर, तूच ढकललेला आहेस, असं नानांनी डायरेक्ट बोलायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते आता मला काहीतरी करावं लागणार आहे, नाहीतर हे सर्वजण मला मारतील आणि माझे लचके तोडतील, असा विचार करून तिने आता एकदम रंग बदलला आहे आणि रंग बदललेली ऐश्वर्या चक्क नानांच्याच विरोधात बोलत आहे. नाना तुम्ही काही काय बोलायला लागलाय, तुम्ही जे बोलताय ते खोटं आहे, अशी तिनं सुरुवात केलेली आहे आणि सर्वांच्या समोर जाऊन म्हणते की नानांना जानकी आणि ऋषिकेश यांची बाजू घ्यायची आहे आणि त्यामुळेच त्या दोघांनी केलेला गुन्हा ते माझ्यावर ढकलत आहेत, असं ती सुमित्रा आणि सारंग यांना सांगत आहे. पण सारंग मात्र शांतपणे उभारलाय. सर्वांना ती हेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे. शर्वरीला देखील सांगते की नाना आता त्यांची बाजू घेतायत, माझी बाजू खरी आहे, असं ती बोलते. तेव्हा मात्र सुमित्राचा पारा चढतो आणि आजपर्यंत शांत असणारी सुमित्रा आज मात्र तिला दाखवून देते की सुमित्रा काय करू शकते. सुमित्राने फाड फाड तिच्या थोबाडीत मारायला सुरुवात केलेली आहे. जानकीला कळायच्या आतच सुमित्राने तिच्या 3 थोबाडात ठेवून दिलेले आहेत. आजपर्यंत मी शांत बसले कारण आजपर्यंत नाना काय बोललेले नव्हते आणि आजपर्यंत जे काय केलंयस ते नानांनी सांगितलंय म्हणजे सत्य असणार आहे. तुझ्या तोंडातून विश्वास हा शब्दसुद्धा मला ऐकायचा नाहीये. विश्वासघातकी आणि कपटी बाई आहेस तू, कुटुंब तोडून टाकणारी बाई आहेस तू, असं म्हणून पुन्हा एकदा सुमित्राने तिच्या फाड फाड थोबाडात ठेवून द्यायला सुरुवात केलेली आहे. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकी देखील आता ऐश्वर्यावर चिडलेले आहे. आजपर्यंत तू घर फोडण्याचा प्रयत्न केला, आम्हाला इतक्या अडचणीत आणलं, असं म्हणून तिने चक्क तिला घराच्या बाहेर हकलून दिलंय. घराच्या बाहेर सयाजी देखील आहे आणि हकलून देऊन ती शांत बसली नाही तर सयाजीला सांगते तुमच्या मुलीला घेऊन जा, चोळी आणि नारळ देऊन तिची आम्ही पाठवणी करत आहोत, पण आता जर का ती पण पुन्हा माघारी आली तर आम्ही तिला डायरेक्ट जेलमध्ये पाठवू, अशी धमकीच आता तिने दिलेली आहे. तिच्याबरोबर ऋषिकेश देखील आहे. ऋषिकेश आणि जानकी या दोघांनी ऐश्वर्या आणि सयाजी यांना नमस्कार केलाय आणि आता तुमचं काळं तोंड पुन्हा आम्हाला दाखवू नका असं देखील त्यांना सूचित केलेलं आहे. आता ऐश्वर्या हिला घराच्या बाहेर काढल्यानंतर ऐश्वर्या काय करेल ते आपल्याला पुढील भागामध्येच पाहता येणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.